शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचं शनिवारी निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय शहात्तर वर्ष एवढं होतं. शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे अत्यंत जवळचे सहकारी अशी रघुनाथ मोरे यांची ओळख होती. शिवसेनेचे माजी ठाणे जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांच्या कालावधीमध्ये दोन हजार दोनमध्ये महानगरपालिकाच्या इलेक्शन झाल्या, त्यावेळेस शिवसेनेला साठपेक्षा जागा मिळाल्या होत्या. हे रघुनाथ मोरे यांचं यश मानलं जातं. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात ते सक्रिय असायचे. जिल्हाप्रमुख पदावर असताना त्यांचा अपघात झाला होता, त्यात मोठी दुखापत झाली. तेव्हापासून ते राजकारणापासून अलिप्त होते. काही दिवसांपूर्वी त्यांचे चिरंजीव मिलिंद यांचा विरार येथील एका रिसॉर्टमध्ये हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला होता. मोरे यांच्या पश्चात भाऊ, पुतणे, मुली, नातवंड असा परिवार आहे.